लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून जीवनावश्यक वस्तूंची दुकानं 24 तास उघडी ठेवायला राज्य सरकारनं परवानगी दिली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी ही घोषणा केली आहे. किराणा आणि औषधांच्या दुकानांना 24 तास उघडं ठेवण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. वर्षा या निवासस्थानी आज कोरोना उपाययोजनांबद्दल मंत्रालय नियंत्रण कक्षाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. देशात 24 तासात 42 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे, तर 5 जणांना आज कोरोनामुळे मृत्यू झालेला आहे. राज्यात दिवसभरामध्ये नव्या रुग्णांची सुद्धा नोंद झाली आहे. मुंबईमध्ये उपचारादरम्यान एका महिलेचा मृत्यू झाला. यामध्ये दिलासादायक बाब म्हणजे पुण्यामध्ये मागल्या 48 तासात एकाही नव्या रुग्णाची नोंद झालेली नाहीये. मुंबईमध्ये 24 तासात 16 कोरोनाग्रस्त रुग्ण आढळले. महाराष्ट्रात कोरोनाची रुग्णसंख्या 125 वर पोहोचली आहे. मुंबई, ठाणे आणि नागपूरमध्येही एका रुग्णाची भर पडली आहे. राज्यात कोरोनामुळे आतापर्यंत 5 जणांचा बळी गेला आहे. परदेशात जाण्याची कोणतीही ट्रॅव्हल हिस्ट्री नसतानाही एका 39 वर्षीय तरुणाला कोरोना झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. ठाण्यातील हा प्रकार असून हा तरुण कुठेही परदेशात गेलेला नव्हता, तरी देखील त्याला कोरोना कसा झाला याचा शोध आता मेडिकल टीम घेते. भारतात आतापर्यंत 694 लोकांना कोरोनाची लागण झाली असल्याचं समोर आलंय, तर 13 जणांचा कोरोनानं बळी घेतलाय. दिवसेंदिवस कोरोनाची लागण होणाऱ्या व्यक्तींमध्ये वाढ होताना दिसते. अवघ्या 10 मिनिटांसाठी एका व्यक्तीला जीव गमवावा लागलाय. संचारबंदी आणि कोरोनाच्या भीतीनं पुणे सोलापूरची सीमा बंद करण्यात आली आहे. पुणे सोलापूरच्या सीमा बॅरिकेड लावून बंद करण्याची गरज असताना तिथे मात्र 5 फूट खोल खड्डा खोदण्यात आलेला आहे आणि त्यामुळे या रस्त्यावरून हृदयविकाराचा झटका आलेल्या एका व्यक्तीला वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोहोचता आलं नाही आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. सोलापूर जिल्ह्यातल्या कोंढार चिंचोलीतली ही घटना आहे. देशातील गोरगरिबांसाठी प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत 1,70,000 कोटींचं पॅकेज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जाहीर केलं आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलेला लॉकडाऊनचा निर्णय योग्यच आहे. मात्र या कालावधीमध्ये हातावर पोट असणाऱ्यांचे हाल होत आहेत, त्यांना दिलासा देण्यासाठी या पॅकेजची घोषणा करण्यात आली आहे. पंतप्रधान गरीब कल्याण योजनेचा 80 कोटी लोकांना फायदा होणार आहे. या सर्वांना 5 किलो गहू आणि 5 किलो तांदूळ मोफत मिळणार आहे. ते पुढील 3 महिन्यांसाठी गहू आणि तांदूळ आणि त्याचबरोबर डाळ सुद्धा दिली जाणार आहे. 15,000पेक्षा कमी वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यांना PF मधील सर्व भाग सरकार भरणार असल्याची घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली आहे. तसंच गरीब, वृद्ध, दिव्यांग आणि गरीब विधवांसाठी अतिरिक्त 1,000 रुपये सरळ त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2,000 रुपये जमा करणार असल्याचं निर्मला सीतारामन यांनी सांगितलेलं आहे. किसान सन्मान योजनेतील पहिला हप्ता तत्काळ देण्यात येणार आहे.
उज्ज्वला योजनेअंतर्गत 8 कोटी BPL कुटुंबियांना 3 महिने मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहे. तसंच वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना 50 लाखांचा विमा दिला जाणार असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. अत्यावश्यक सेवा देणाऱ्या लोकांना अडवू नका अशा स्पष्ट सूचना गृहमंत्री अनिल देशमुख यांनी पोलिसांना दिल्यात. किराणा मालाची दुकानं काही वेळेसाठी नाही तर नेहमीप्रमाणे सुरू राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. कोरोनाला हद्दपार करण्यासाठी सोशल डिस्टन्सेशन आपण बघतोय कोरोनाला दूर ठेवण्यासाठी एक ठराविक अंतर पाळणं गरजेचं आहे. तसंच APMC मार्केटमध्ये काम करणाऱ्यांना पासेस उपलब्ध करून दिले जातील असं सुद्धा गृहमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. आसाम सरकार कोरोनाग्रस्तांसाठी क्वारंटाईन सेंटर तयार करत आहे. सुमारे 700 रुग्णांवर उपचार करता येतील अशी सोय यामध्ये करण्यात आलेली आहे. गुवाहाटीच्या सुरसोजाई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये हे क्वारंटाईन सेंटर उभारलं जात आहे. आसामचे मंत्री हिम्मत बिस्वा यांनी ही माहिती दिली आहे. लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये मुंबई शहरासह राज्यभर भाजीपाला, अन्नधान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा सुरळीत करण्यासाठी राज्य शासनाकडून उपाययोजना केल्या जात असल्याची माहिती राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. यावेळेला नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीसह इतर बाजार समित्यांचं काम नियमित होणार असल्याचं सांगितलं. बाजार समिती APMC बाजार समिती आजपासून सुरू झालेली आहे. त्यामुळे भाजीपाल्याची आवक नियमित होणार असून मुंबई आणि इतर परिसरात भाजी पाठवल्या जाणार आहेत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मार्केटच्या गेटवर सोशल डिस्टन्सिंगची म्हणजे सुरक्षित अंतर राखण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. वाहतूक बंद असल्यानं त्याचा फटका आंबा, संत्री, केळी आणि द्राक्षाला बसलाय. मात्र आता फळे आणि भाजीपाल्याची आवक नेहमीप्रमाणे सुरू राहणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. वाहतूक करणाऱ्या गाड्यांना RTO कडून खास स्टिकर लावण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. राज्यात काही ठिकाणी डॉक्टर, नर्सिंग कर्मचारी आणि इतर आरोग्य कर्मचाऱ्यांना कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर संबंधित घरमालक किंवा हाऊसिंग सोसायट्या घर सोडून जाण्यास सांगत असल्याच्या तक्रारी मिळत आहेत. आरोग्य कर्मचाऱ्यांना घर खाली करण्याचे आदेश देणाऱ्या सोसायटींवर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती सरकारकडून देण्यात आली आहे. कर्फ्यूच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या नागरिकांवर मुंबई पोलीस कारवाई करतायत. मुंबईच्या चेकनाक्यांवर पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आला. आतापर्यंत शेकडो लोकांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. देशात 21 दिवसांचा लॉकडाऊन घोषित करण्यात आला. यावेळेला मुंबईकरांवर ड्रोन कॅमेऱ्याची नजर असणार आहे. मुंबईकरांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी मुंबई पोलीस या ड्रोन कॅमेऱ्याची मदत घेणार आहेत. लॉकडाऊनमुळे ज्याप्रमाणे शहरांमध्ये शुकशुकाट पाहायला मिळतोय तसाच शुकशुकाट गावांमध्येही पाहायला मिळतोय. आपण हे दृश्य पाहतोय ती कोल्हापूर जिल्ह्यातल्या गडहिंग्लज तालुक्यामध्ये असलेल्या नेसरी या गावची.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेडमध्ये मुंबई गोवा महामार्गासह अनेक ठिकाणी पोलिसांची नाकाबंदी सुरू असून उन्हातानात पोलीस, आरोग्यसेवक, होमगार्ड, डॉक्टर आणि महसूल कर्मचारी आपलं काम पार पाडतायत. त्यांच्यासाठी जिल्ह्यातल्या एका व्यापाऱ्यानं चहा, नाश्ता आणि पाण्याची सोय केली आहे. संचारबंदी दरम्यान भाजीपाल्यासह किराणा माल खरेदीचे तास ठरवून दिल्यानंतर आज पहिल्याच दिवशी संचारबंदीचा बोजवारा उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. नंदुरबारकरांनी सोशल डिस्टन्स न ठेवताच मंगळ बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. भाजीपाला आणि किराणा माल खरेदीसाठी या लोकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. संचारबंदी आदेशाचे सोलापूरच्या कळंबमध्ये 3-13 वाजलेत. भाजीपाला मार्केटच्या नावाखाली नागरिकांनी सर्रास रस्त्यावर गर्दी केलेली पाहायला मिळाली. पोलीस प्रशासनानं याकडे मात्र लक्ष देण्याची गरज आहे. पिंपरी चिंचवडमध्ये विनाकारण फिरणाऱ्या 86 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले, तर अनेकांना पोलिसांनी चोप दिलाय. संचारबंदीचं उल्लंघन करून अनेक लोक बाहेर फिरताना दिसले. कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर अत्यावश्यक सेवेव्यतिरिक्त वाहनं वापरण्यास बंदी घालण्यात आली असून देखील करमाळ्यातील संगम चौकामध्ये किरकोळ कारणासाठी वाहनं वापरत असताना करमाळा पोलिसांनी 40 मोटरसायकल जप्त केल्यात. बीडमध्ये कोरोना संदर्भात ग्रामीण भागामध्ये अफवांना पेव फुटलंय. आमच्या गावात कोरोनाचे रुग्ण आढळल्याची अफवा पसरवणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली. अशा पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केल्यानंतर आता पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. नाशिक शहरात देखील संचारबंदीनंतर रस्ते निर्मनुष्य झाले आहेत. पोलिसांनी केलेली नाकाबंदी आणि चोख बंदोबस्त यामुळे नाशिकमधील लॉकडाऊन दुसऱ्या दिवशी सुद्धा यशस्वी झाल्याचं पाहायला मिळालं. कोरोनामुळे संचारबंदी लागू केल्यानंतर ठाण्यातील भाजी मंडईमध्ये लोकांनी गर्दी केलेली पाहायला मिळाली. लोकांनी एकमेकांपासून अंतर ठेवावं यासाठी प्रशासनाकडून रिंगण आखून देण्यात आलंय. त्या रिंगणामध्ये उभं राहून किराणा आणि भाजीपाला लोक घेताना दिसत आहेत. कल्याण स्टेशन परिसरामध्ये लॉकडाऊनचा परिणाम स्पष्टपणे पाहायला मिळतोय. एरवी गर्दीनं ओसंडून वाहणारे स्टेशन परिसरातले रस्त्यावर सुद्धा शुकशुकाट पाहायला मिळतोय. रायगड जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये लोकांनी बाहेरून आलेल्यांना प्रवेश नाकारलाय. गावातील सीमेवर फलक लावून तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसंच बॅरिकेटिंग सुद्धा करण्यात आलेलं आहे. कोरोनाच्या भीतीमुळे ग्रामीण भागातील लोक बाहेरून येणाऱ्यांना गावात घेत नसल्याचं भीषण वास्तव समोर आलंय. गडचिरोलीमधील आदिवासी नागरिकांनी कोरोनापासून बचावासाठी झाडांच्या पानांचे मास्क तयार केलेले आहेत. नैसर्गिक मास्क तयार करून आदिवासी बांधव कोरोनाचा फैलाव रोखण्यासाठी प्रयत्न करतायत. वापरानंतर हे मास्क जाळले जात आहेत.
गडचिरोलीमध्ये गर्भवती महिलेला प्रसूतीच्या शस्त्रक्रियेसाठी नेणारी रुग्णवाहिका तेलंगणा जिल्हा प्रशासनानं सीमेवर अडवली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः संवाद साधून विनंती केली तरीही तेलंगणा प्रशासन ऐकायला तयार नाहीये. नाशिकमधील पेठ रोज बाजारपेठ रोज किरकोळ लिलाव सुरू करण्यात आलेले आहेत. कांदा बटाटा लिलाव मार्केटमध्ये भाजीपाला विक्री करण्यात येते आहे. संचारबंदी असताना भाजीपाला खरेदीसाठी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. कोरोना विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी वर्धा जिल्ह्यामध्ये सोशल डिस्टन्सिंगची उपाययोजना सांगण्यात आलेली आहे. गर्दी टाळण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं वर्ध्यातील भाजी बाजार दोन भागामध्ये विभागण्यात आला आहे. मुख्य बाजारात मोठी गर्दी होत असल्यामुळे या बाजाराचे दोन भाग करण्यात आले. परभणी जिल्ह्यातीलच कोरोनाचा फैलाव रोखण्यासाठी नागरिकांनी सुरक्षित अंतर ठेवून सामान खरेदी केले. शहरातील विविध भागामध्ये धान्य खरेदीसाठी नागरिकांनी अंतर ठेवल्याचं पाहायला मिळालं. नाशिकमध्ये सर्व 60 संशयितांचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आल्यानं मोठा दिलासा मिळाला आहे. कोरोना कक्षातील सर्व संशयितांना डिस्चार्ज देण्यात आलाय. 27 देशातून प्रवास करून हे प्रवासी आले होते. कोरोना कक्षामध्ये आता एकही संशयित नाहीये. पोलिसांचा बंदोबस्त असूनही नागपूरकर खुलेआम फिरतायत. काहींनी तर चक्क हेल्मेटही घातलेलं नाहीये. त्यामुळे नियमांचं पालन न करता लोक लॉकडाऊनमध्येही फिरताना दिसतायत. महाराष्ट्रातील काही भागामध्ये पुढील 5 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवलेला आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर, नाशिक, कोल्हापूर, सातारा, पुणे, बीड, औरंगाबाद, जालना आणि परभणी जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये पुन्हा जोरदार अवकाळी पाऊस कोसळला आहे. पावसानं शेतकऱ्यांचा गहू, भाजीपाला आणि फळबागांचं मोठं नुकसान झालेलं आहे. जिल्ह्यातील कारंजा, मंगरुळपीर, रिसोड आणि मालेगाव शहरासह तालुक्याला विजांच्या कडकडाटासह आलेल्या पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. सरकार आणखी डॉक्टरांचा शोध घेते. यासाठी सेवानिवृत्त डॉक्टरांची मदत घ्यावी असा विचार सरकार करते. कोरोनाशी लढण्यासाठी स्वयंसेवक म्हणूनही हे डॉक्टर काम करू शकतात. कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सरकारकडून सतत प्रयत्न सुरू आहेत, पण तरीही रुग्णसंख्या वाढती आहे. दिल्लीमध्ये गेल्या 24 तासात 5 नवे पॉझिटिव्ह रुग्ण आढळल्यानं धोका वाढलाय. छत्तीसगडमध्ये कोरोनाग्रस्तांची संख्या वाढून 6 झाली आहे. गेल्या 24 तासात आणखी 5 रुग्ण आढळले आहेत. रायपूर, दुर्ग, बिलासपूरमध्ये हे रुग्ण सापडलेत. काल रायपूर, राजनांदगावमध्ये सुद्धा रुग्ण आढळून आलेले आहेत. त्यामुळे भीतीचं वातावरण आहे. पश्चिम बंगालमध्ये 10 कोरोनाग्रस्त सापडले आहेत. त्यामुळे प्रशासनानंतर खबरदारीचे उपाय योजले जात आहेत. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कोलकात्यामध्ये सार्वजनिक वाहतूक सेवा पूर्णपणे बंद करण्यात आली आहे.
देशभरात अनेक जण अशा संकटकाळी मदतीसाठी पुढे येत आहेत. कोरोनाचा पार्श्वभूमीवर बीसीसीआयचे अध्यक्ष सौरव गांगुली यांनी गरीब आणि गरजूंना आर्थिक मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. 21 दिवसांच्या लॉकडाऊनने अनेक लोक बाधित आहेत. अशा 50 लाख रुपयांचे तांदूळ देणार असल्याची घोषणा सौरव गांगुलीनं केली आहे. काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहून लॉकडाऊन दरम्यान काय करता येईल याबद्दलचे काही सल्ले दिलेले आहे. देशात 21 दिवसांचा लॉकडाऊन घोषित करण्यात आलेला आहे, मात्र त्यामुळे लोकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. संचारबंदीच्या काळामध्ये जीवनावश्यक वस्तूंचा पाठपुरावा करताना सार्वजनिक वाहतुकीवर मोठी बंधनं येत आहेत. त्यामुळेच आता भारतीय रेल्वे सर्व जीवनावश्यक वस्तूंचा पाठपुरावा करण्यासाठी, पुरवठा करण्यासाठी तत्पर असल्याचं रेल्वे मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. मार्च महिन्याच्या अखेरीस भारतात अडकलेल्या 8,000 विदेशी नागरिकांना भारतातून बाहेर काढण्यात येणार आहे. 8,000 मध्ये बहुतेक युरोपियन देशाचे नागरिक, ब्रिटन, फ्रान्स, अमेरिका, अफगाणिस्तान आणि अन्य देश आपल्या नागरिकांना भारतातून बाहेर काढण्याच्या प्रक्रियेत आहेत. जर्मनीला आधीच नागरिकांना बाहेर काढण्याची परवानगी देण्यात आली आहे. कोरोनामुळे जगभरामध्ये घेतलेल्या बळींची संख्या आता 22,000 वर पोहोचलेली आहे. एकूण 175 देशांमध्ये तब्बल 4,867 रुग्णांची नोंद झालेली आहे आणि कोरोनाच्या रुग्णसंख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ होते आहे. इटलीमध्ये कोरोनाचा फैलाव वेगानं होतोय. 74,386 लोकांना कोरोनाची लागण झालेली आहे, तर 7,503 लोकांना आतापर्यंत बळी गेलेला आहे. गेल्या 24 तासात कोरोनाचे 600 पेक्षा जास्त बळी गेलेत.